बघा, ए ही मोटार बी या मोटारीच्या पुढे सहाशे मीटर एवढ्या अंतरावर आहे. त्या दोन्ही मोटारीचा वेग अनुक्रमे चाळीस किलोमीटर प्रति तास व साठ किलोमीटर प्रति तास इतका आहे. जर त्या दोन्ही मोटारी एकामागे एक धावत असतील तर त्या एकमेकींना किती वेळात भेटतील असा प्रश्न विचारला. प्रश्न सोडवायचा कसा लेकरांनो? सूत्र नेहमीसाठी तेच, जसं की अंतर बराबर वेळ आणि गुणिला वेग. अंतर म्हणजे हे सहाशे इथं मांडा, त्या एकमेकींना किती वेळात भेटतील प्रश्नामध्ये वेळ विचारला. त्यांचा वेग मांडत असताना वजा स्वरूपात साठ वजा चाळीस सूत्रासोबत पाच छेद अठरा गुणिला घेणं क्रमप्राप्त का या संबंधीचं विवेचन विवरण निरसन हवं असेल रेल्वे प्रश्न अंतर वेळ वेग ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. लेकरांनो, सहाशे बराबर वेळ गुणिला ही वजाबाकी वीस गुणिला पाच छेद अठरा. संक्षिप्त रूप द्या, बे नम अठरा बे दहा वीस, म्हणजे सहाशे बराबर वेळ गुणिला दहा गुणिला पाच आणि भागीला नऊ. सहाशे बराबर वेळ गुणिला दहा पाचशे पन्नास छेदस्थानी नऊ, सहाशे कडे येताना नऊ गुणिला स्वरूपात पन्नास भागीला स्वरूपात समोर वेळ. हा शून्य हा शून्य काटा आणि पाच बारा साठ गणिताला इकडं वळतं करा, म्हणजे बारा गुणिला नऊ बराबर वेळ. बारनम अष्टोदर्श. आता हे जे उत्तर प्राप्त झालं हे सेकंदामध्ये लेकरांनो एखाद्या वेळेस काय होते, घेतलेले कष्ट प्रसंग अवधान किंवा अनवधान वाया घालवते. एकशे आठ पर्यायामध्ये पहिलाच पर्याय एकशे आठ, मात्र हे प्राप्त झालेलं उत्तर सेकंदामध्ये आहे. आता एकशे आठ सेकंद म्हणजे एक मिनिट आणि अठ्ठेचाळीस सेकंद.
त्या एकमेकींना किती वेळात भेटतील? एक मिनिट अठ्ठेचाळीस सेकंदात. हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. आंतरवेळ वेग रेल्वे प्रश्न ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.